Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब कर केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. जर तुम्ही फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की आपण शिक्षण सेवक जी काही रद्द व्हावं यासाठी कोल्हापूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेची आज सुनावणी होती. गेल्या दोन दिवसापासून याचिका बोर्डावर आलेली नव्हती, परंतु आज ती बोर्डावर आली आणि त्या ठिकाणी सुनावणी झाली. आज पहिला दिवस असल्यामुळं त्या ठिकाणची हेअरिंग ही महत्त्वाची होती. आज जे आपले वकील होत वकील आहेत, त्या वकील साहेबांनी जो काही मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले होते, समान काम समान वेतनच्या धर्तीवरती आपली जी याचिका आहे त्यामध्ये कर्णिक साहेब आणि आणखीन एक जज यांच्या कोर्टरूममध्ये ही सुनावणी झाली. तर त्यामध्ये काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, त्या महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. सगळ्यात पहिले की शिक्षण शिक्षण सेवकांची जे मुद्दे आहेत किंवा ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपल्याला सर्वांना माहिती आहे की मेडिकल असेल, इतर सुविधा असतील, जसं सुट्ट्या असतील किंवा इतर जे काही वेतनवाढ आहे, हे मुद्दे आपल्यासाठी त्या ठिकाणी महत्त्वाचे होते आणि या मुद्द्यावरती त्या ठिकाणी सुनावणी झाली. यामध्ये वित्त विभाग, महाराष्ट्र राज्य, त्यानंतर शिक्षण सचिव आणि शिक्षण संचालक यांना कोर्टाने नोटीस त्या ठिकाणी पाठवलेली आहे. त्यांचं म्हणणं सव्वीस फेब्रुवारीपर्यंत मागवलं आहे. सव्वीस फेब्रुवारीला आता दुसरी हिअरिंग होईल, परंतु यामध्ये कोर्टामध्ये नेमकं काय झालं, काय मुद्दे त्या ठिकाणी चर्चेला गेले, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की शिक्षण सेवकांना बेसिक वेतन, वेतनवाढ आणि इतर सुविधा देण्यात अडथळा काय आहे असं कोर्टाने त्या ठिकाणी सरकारला विचारलं आहे. की जसं शिक्षण सेवकांना बेसिक वेतन, बेसिक वेतन म्हणजे आपला जो काही ग्रेड आहे तो एस टेन असेल, जसं एस चौदा असेल, एस सोळा असेल, त्याचं जे बेसिक वेतन आहे एकोणतीसशे दो एकोणतीस हजार दोनशे किंवा चौतीस हजार आठशे काय, म्हणजे हे जे बेसिक वेतन आहे, मग प्रत्येकाचं आपण बघितलं असेल की व जरी एखादा क्लर्क लागला तर त्याला ते त्याचं बेसिक वेतन दिलं जातं. त्याचा जो स्केल आहे एस सहा असो, एस आठ असो, एस दहा असो, जे बेसिक वेतन आहे ते त्याला मिळालं त्या ठिकाणी मिळतं. आपण बघितलं असेल की पोलीस भरतीमध्ये सुद्धा ज्यावेळेस ट्रेनिंगमध्ये ते ट्रेनिंग घेत असतात, अकरा महिन्यांची ट्रेनिंग त्यांची असते पोलिसांची, तर त्यांनासुद्धा बेसिक वेतन त्या ठिकाणी दिल्या जाते.
परंतु शिक्षकांना मानधन दिलं जातं. त्यामुळं आपली ही मागणी होती की बेसिक वेतन त्या ठिकाणी मिळावं आणि कोर्टाने ती विचारणा केली की बेसिक बेसिक वेतन असेल, त्यानंतर वेतनवाढ असेल की आत्ता जे वेतन आपल्याला मिळतं त्यामध्ये सोळा हजार मानधन आपल्याला मिळतं. मग यांना आत्ताचं आत्ताचं जर आपण बघितलं की सोळा हजार रुपयामध्ये शिक्षण सेवकांना घर चालवणं किती अवघड आहे आणि या सोळा हजारामध्ये अनेक ठिकाणी मेट्रो सिटीमध्ये असेल, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, नांदेड असेल किंवा इतर सिटी असतील, त्या सिटीमध्ये जे राहणारे असतील, महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणारे असतील किंवा इवन ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा राहणारे असतील, त्यांना सोळा हजार वेतनामध्ये आपलं कुटुंब, त्यानंतर मेडिकल, मुलांचं शिक्षण या सर्व गोष्टी धकवणं खूप अवघड आहे. आणि शासनानं सुद्धा या ठिकाणी जरी वेतनवाढ केलेली असली सोळा हजाराची, परंतु ही वेतनवाढ तेवढीशी सफिशियंट नाही आहे. तेवढीशी त्याचं जे घर आहे ते घर त्यामध्ये या महागाईच्या काळामध्ये ते धकू शकत नाही किंवा ते चालू शकत नाही. तर कोर्टाने ते सुद्धा विचारलं की वेतनवाढ का देण्यामध्ये काय अडचण अडचण आहे. मी आज पेपरमध्ये पाहत असताना त्या ठिकाणी वार्षिक जे उत्पन्न आपण बघितलं, म्हणजे उत्पन्न म्हणजे जे इन्व्हेस्टमेंट आहे, सॉरी इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये सर्वात जास्त बाहेरून इन्व्हेस्टमेंट जे कुठल्या उद्योगामध्ये किंवा उद्योगधंदे निर्मितीमध्ये जिथे केलेली आहे ती महाराष्ट्रामध्ये, म्हणजे सर्वात जास्त या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आहे. महाराष्ट्र त्यामध्ये पहिल्या नंबरवरती आहे. त्यानंतर केंद्राला जो जी एस टी जातो तो सुद्धा देण्यामध्ये महाराष्ट्र हा एक नंबरला आहे. मग असं असताना सुद्धा जर आपण महाराष्ट्र सरकारचा जर पूर्ण हे जर बघितलं, उत्पन्न जर बघितलं तर इतर राज्यापेक्षा खूप जास्त आहे. मग असं असताना सुद्धा राज्य सरकारला वेतनवाढ देण्यामध्ये काय अडचण आहे किंवा शिक्षण सेवकांना बेसिक वेतन देण्यामध्ये काय अडचण आहे? बाकीच्या राज्याचा जर आपण अभ्यास केला तर त्या राज्यामध्ये शिक्षण सेव शिक्षण सेवकांचं दोन वर्षाचा कार्यकाल आहे, कुठे त्यांना बेसिक वेतन त्या ठिकाणी दिलं जाते, कुठे एक वर्षाचा. बिहारसारख्या मागास शहरामध्ये राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणचं शिक्षण सेवकाचा कालावधी हा कमी आहे. बघ आपल्या राज्यामध्ये का त्या ठिकाणी मानधन सोळा हजार दिलं जातं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर इतर सुविधा देण्यामध्ये काय अडथळा आहे, इतर सुविधामध्ये मेडिकल सुविधा का देण्यात येत नाही ही विचारणा त्या ठिकाणी केली आहे. मेडिकल हे एकदम मस्ट आहे. म्हणजे मेडिकलचं एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, जर व्यवस्थित ब्रीफिंग मान माननीय मंत्री महोदयाला जर झाली किंवा आत मागचे मंत्री जे होते केसरकर साहेब, आम्ही त्यांना या गोष्टीसंदर्भात बोललो होतो तर ते पॉझिटिव्ह होते. परंतु यानंतर माननीय आत्ताचे जे मंत्री महोदय यांना खूप वेळेस बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या बाबतीमध्ये त्यांच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. अजिबात या मुद्द्यावरती, कुठल्याही मुद्द्यावरती त्यांच्याकडनं आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं कोर्टाने विचारणा केली मेडिकल देण्यात काय अडचण आहे, कारण आपण मागचे एक एक दीड वर्षामध्ये पाहिलं असेल की बा जवळपास दहा ते पंधरा शिक्षणसेवक हे एक्सपायर झाले, ॲक्सिडेंटली एक्सपायर त्या ठिकाणी झालेत. त्यांना एकही रुपयाचं शासनाकडनं मेडिकल मेडिकल क्लेम मिळत नाही किंवा इतरही कुठल्या सुविधा नाही आहेत शासना शासनाच्या वतीने आपल्याला देण्यात येत नाहीत. म्हणजे एखाद्याचा कुठं ॲक्सिडेंट झाला, कुठं मेडिकलला हॉस्पिटलाइज झालं, तर असेही काही बऱ्याच जणांचे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेत की जे हॉस्पिटलाइज झालेत, परंतु शासनाकडनं त्यांना एकही रुपया देण्यात येत नाही. ही सुविधा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं मेडिकल का दिल्या जात नाही हे सुद्धा मागणी त्या ठिकाणी कोर्टामध्ये आपण केल्यानंतर कोर्टाने ती विचारणा केलेली आहे आणि कोर्टाने एक महत्त्वाचं निरीक्षण त्या ठिकाणी नोंदवलं आहे. ते महत्त्वाचं निरीक्षण असं आहे की सेवा नियम, आपण जे सेवा नियम बघतो, आता बघा M A P S act जो सेवा नियम हा संस्थेला वेगळा असतो आणि जिल्हा परिषदला वेग वेगळा असतो. तर सेवा नियमानुसार जे सेवा नियम दिलेले आहेत त्या नियमानुसार सर्व शिक्षण सेवकांना वैद्यकीय सुविधा आणि इतर वैधानिक लाभांचे ते लाभांचे हकदार आहेत असं महत्त्वाचं निरीक्षण त्यांनी नोंदवलं आहे. म्हणजे त्यांना तो लाभ मिळालाच पाहिजे, कारण सेवा नियम जे आहेत त्या सेवा नियममध्ये मेडिकल असेल, त्यानंतर सुट्ट्या असतील, इतर जे हक्क आहेत ते त्या हक्काचे हे त्या ठिकाणी हकदार आहेत, लाभांचे ते हकदार आहेत असं महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. त्यामुळं हे जर निरीक्षण नोंदवलेलं असेल तर या यावरती निश्चितपणे कोर्टाला शासनाला काही ना काहीतरी म्हणणं त्यांचं मांड मांडावं लागेल आणि भविष्यामध्ये वैद्यकीय लाभ असेल किंवा इतर सेवा ज्या आहेत, सुट्ट्या असतील किंवा इतर सुविधा जे वैधानिक लाभ आहेत त्या लाभाच्या सुविधा त्या ठिकाणी शासनाला द्यावा लागतील एवढं मात्र निश्चित आहे. त्यामुळे हे एक महत्त्वाचं विषय आज कोर्टामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. आणि राज्य सरकारने सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आपले मत त्या ठिकाणी स्पष्ट करणारे ॲफिडेव्हिट देण्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं सव्वीस फेब्रुवारीपर्यंत शासन नेमकं काय ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी मांडतं हे आपल्याला आता पाहावं लागणार आहे. सव्वीस तारखेपर्यंत आता त्या ठिकाणी त्याच्या आधीसुद्धा आपल्याला इतर हे जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यावरती शासनाला पत्रव्यवहार करणं महत्त्वाचं आहे. आपण तो पत्रव्यवहार करून त्यांच्या ह्या गोष्टी जर लक्षात आणून दिल्या तर सव्वीस तारखेच्या आधी किंवा सव्वीस फेब्रुवारीच्या मध्ये जर एखादी कॅबिनेट झाली किंवा अधिवेशन काळ आहे त्यामध्ये जर हा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला गेला तर निश्चितपणे मित्रांनो आपल्याला काही ना काहीतरी त्यामधून मिळू शकतं. आणि यासाठी सर्वांनी आता आमदारांना पत्र देऊन हा मुद्दा कसा अधिवेशनामध्ये मांडता येईल यासाठी आपण प्रयत्न करा करायला पाहिजे.
हे या पद्धतीचे जे काही कोर्टाचे आता पुढील सुनावणी असेल किंवा ते महत्त्वाचे अपडेट असतील तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.